मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आज झेंडूची लागवड करणार आहे. ही बघा, ही मी रोपं आणलेली आहेत. ही अलिबागवरून मागवलीत मी रोपं नर्सरीमधून. आणि ती आत्ता मी तुम्हाला त्या दिवशी काल व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल, मी ट्रॅक्टर फिरवून इथे नांगरणी करून त्याच्यावर सऱ्या करून घेतल्यात माणसांकडून आणि त्याच्यावर आता ही लागवड आम्ही करणार आहोत.
बघ कसं करायला वाटतं. बरं वाईट वाटतं का, पण मला हसायला येतं. पण त्याने कशी बघ अक्कल.
आम्ही आता रोपं लागवड करतोय. ही माझी मैत्रीण सिद्धी, ही डोलीवरून आलेली आहे. हे अजय भाऊ.
माती.
चालत नाही, वांगाला लावला की अंगात वारा शिरत. वांगी लावले की झालं, अंगात वारा शिरला. भाऊ, हे दोन आहेत, लावू?
लावा आता तसं.
अजूनच?
ओपन करू नका त्याला आता.
नाही नाही, मे मधून एकदा काढला की संपला. काका तो ट्रे घे. राहू दे, राहू दे, नाही काढत.
बोला.
हे बघा, असा खणला पाहिजे हो. माती खणली ना की माळा चांगला मजबूत होतो. सफरचंदचं झाड आहे हा बघा, सफरचंद.
लागू देऊ नको.
लागतील लागतील, सफरचंद पण लागतील.
नाही होत तुझे.
नाही नाही, दोन काढा.
हे काढा, एक एकच लावा, सिंगलच लावा.
ही मी पावसाळी पाऊस पडत होता ना जोरात तेव्हा लावलेले, चांगला जोर होता त्याला. ते ह्याला कसं हा रोप पूर्ण असा अर्धा आतमध्ये गेला ना आणि त्याला मातीची भर टाकली ना की चांगला, म्हणजे आता त्याला बांधलं गेलं तो सरकणार नाही, त्याला जास्त त्याची मोड होणार नाही, मस्तपैकी जगला जाईल तो.
पाऊस येत आहे आता, पाऊस आलेला आहे. तुम्ही लागवड जरा पटापट करा.
हो, म्हणून पटापट करून घेतो ना लागवड, म्हणजे कसं.
ते माडे कसे झाले पाहिजे, मजबूत झाले पाहिजे, व्यवस्थित लावा. आतमध्ये चांगली माती माती एकदम हे ढेकळं असेल ती करून घ्या.
हा, ढेपळं फोडून घेते म्हणजे कसं त्याला जरा खाली एकदम जगायला पण बरं पडेल ना.
त्याला सांगून आलेलो आहे.
मेल पाठवलंय काकांनी.
हां
अप्रूव्ह झाला. मग अप्रूव्ह झाला. आता ते चांगला. आता ह्या रोपाला बघा, आता पाणी तर प्रश्नच नाही, आता पाऊस पडणार आहे वरून. डोलीवर माणसं मागवलीत म्हणून नशीब
हां, आमच्या गावाकडे आता माणसं येत नाही ना कामाला, त्यांच्याकडे पैसे जास्त झाले मुलं आम्हाला ते बोलवतात कामाला, तर आमचीच कामं संपत नाही.
कामाला.
त्याच्यामुळं मग आम्ही डोलीवरून माणसं मागवली आणि मग आता काय करणार, त्याला विलाज नाही. नाही तर लागवड होत नाही, लागवड वेळेवर झाली नाही तर फुलं लवकर मिळणार नाही.
आता ही दिवाळी दसऱ्याच्या वेळेस आम्हाला चांगली फुलं मिळतील. फुलं झाली मग संपर्क साधा.
आमच्या मॅडम जाणार आहेत टोपला घेऊन डोलीच्या गावात. 10 रुपये जुडी.
2-2 फुटाच्या अंतरावर एक एक रोप लावते.
वाकडा माळा जर असेल त्याला सरळ घ्या हो थोडी.
किती मस्त गार वाटते ना हवा येते तर. मगाशी ऊन पडलेलं आणि आता बघ कसा पाऊस वातावरण केलंय. हे बापरे, आता मगाशी ढग कसे होते बघ, निळा पूर्ण दिसत होता, आता बघ चेंज, क्लायमेट चेंज झालेलं आहे पूर्ण असं.
हो. आता बघ.
पावसाने असा विचार केलेला आहे माहिती आहे का, रान ज्या बाजूने आहे त्या रानाने पाणी जाणार, मध्ये तुम्ही माडे लावता त्याच्यामुळे भिजू नका, त्याच्यामुळे मी पडणार नाही असा वरून मला आदेश आलाय आणि सांगितलेला आहे वरून.
आणि
आता तुमची लागवड झाली का मी लगेच इथे येणार आहे.
लागवड झाली की ना,
हां,
आलाच.
आलाच पाऊस आलाच.
हा पूर्ण झाला चला.
हा आला आला. जाम जोराने आलाय.
ये ये, खरंच ये बाबा ये, गरज आहे आम्हाला. तसा नको जाऊस, ये सगळीकडे. कोपऱ्यातून आला बघ तिकडून. आवाज बघ, आवाज येतोय?
तिकडं पडते पाऊस म्हणून एवढं सफेद दिसते.
पाऊस पडतोय.
हम्म.
कसं वाटतंय? काकड्या काट्या बघते.
एकदम मस्त.
अशी बघ, शोध बघ. का करता हिच्यात काटा काढायला एक माणूस लागेल. ते बघ, बघते बघ. छे कानपाट येलो तिकडं. तिचा काढला तरी चालेल. दीदी.
काकू हाय जाम.